सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 662. गाढवाचे अंगी चंदनाची ओटी, राकसवे भेटी केली तेने. गाढवाचे अंगी चंदनाची ओटी, राकेसवे भेटी केली तेने. सहज गुण जायचिया देही, पालटतो काही नव्हे तया. सहज गुण जायाची देही, पालटतो काही नव्हे तया. माकडाच्या गळा मोलाचा मणी, घातला चावोनी फुंकुनी टाकी. माकडाच्या गळा मोलाचा मणी, घातला चावोनी थुंकून टाकी. तुका म्हणे खळा नावडे हित, अविद्या वाढवीत आपुले मते. तुका म्हणे खळा नावडे हित, अविद्या वाढवीत आपुले मते. गाढवाचे अंगी चंदनाची ओटी, राकसवे भेटी केली तेने. अर्थ, महाराज एका गाढवाचे आणि माकडाचे उदाहरण सांगतात. ते म्हणतात, गाढवाला चंदन लावले तरी ते उकरड्यावर लोळणारच, राखाडीत जाऊन अंगाला राख लावून घेणारच. कोणताही स्वाभाविक गुण बदलत नाही. माकडाच्या गळ्यात मौल्यवान मणी बांधला तरी तो मणी चावून थुंकून टाकीन. जो कोणी खड दुष्ट आहे त्याला आपले हित कळत नाही. तो आपली अविद्याच वाढवतो व त्याचाच गर्व करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 663. नेने सुने चोर पाहुना मागता, देखुनी भलता भुंकतसे. नेने सुने चोर पाहुना मागता, देखुनी भलता भुंकतसे. शिकविले काही न चालती तया, बोलायले वाया बोल जाती. शिकविले काही न चालती तया, बोलियेले वाया बोल जाती. क्षीर ओकुनिया खाय अमंगळ, आपुली ती ढाळ जाऊनी दी. क्षीर ओकुनिया खाय अमंगळ, आपुली ते ढाळ जाऊनी दे. वंदू निंदू काय अभक्त दुराचार खळाचा विचार तुका म्हणे. वंदू निंदू काय अभक्त दुराचार खळाचा विचार तुका म्हणे. नेने सुने चोर पाहुणा मागता देखोनी भलता भुंकतसे. अर्थ महाराज म्हणतात, दारात बांधलेले कुत्रे सर्वांवर भुंकते. चोर असो, पाहुणा असो, भिकारी असो, त्या कुत्र्याला पाहुण्यांवर भुंकू नये असे कितीही इशाऱ्याने शिकवले तरी फुकट. त्या कुत्र्याला दूध पाजले तर ते ओकून टाकीन आणि घाण खाईन. आपला स्वभाव ते टाकीत नाही. भक्तिहीन दुराचारी माणसाला चांगले म्हणणे काय आणि वाईट म्हणले काय, तो आपला स्वभाव टाकीत नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 664. जन मानवले वरी बहारस्कारी तैसा मी अंतरी नाही झालो. जन मानवले वरी बहस्कारी तैसा मी अंतरी नाही झालो. म्हणून पंढरीनाथा वाटत असे चिंता प्रगट बोलता लाज वाटे. म्हणून पंढरीनाथा वाटत असे चिंता प्रगट बोलता लाज वाटे. संत ब्रह्मरूप झाले अवघे जन ते माझे अवगुण न देखती. संता ब्रह्मरूप झाले अवघे जन ते माझे अवगुण न देखती. तुका म्हणे मी तो आपणाशी ठावा आहे बरा देवा जैसा तैसा. तुका म्हणे मी तो आपणासी ठावा आहे बरा देवा जैसा तैसा. जन मानवले वरी भास्कारी तैसा मी अंतरी नाही झालो. अर्थ स्वतःच्या दोषाचा विचार करून महाराज म्हणतात.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.